व्यास क्रिएशन आयोजित चोवीसावा ज्येष्ठ महोत्सव ठाण्यामध्ये दमदार सुरू. एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सहयोग मंदिर, दुसरा मजला, नौपाडा, ठाणे येथे तीन दिवसीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सव ज्येष्ठांचा सहभाग आपुलकीच्या माणसांचा ही ज्येष्ठ महोत्सवाची संकल्पना आहे. ज्येष्ठ एक राष्ट्रीय संपत्ती हे ब्रीद घेऊन व्यास क्रिएशनचा ज्येष्ठ महोत्सव दरवर्षी ठाण्यामध्ये साजरा होतो. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या ज्येष्ठांचा ज्येष्ठरत्न, सेवारत्न, कृतार्थ जीवन आणि सेवारत्न दाम्पत्य अशा पुरस्कारांनी सन्मान करण्यात येत आहे. एकोणतीस मार्च रोजी कार्यक्रमाचं उद्घाटन पद्मश्री अभिनेत्री नयना आपटे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्यामसुंदर गोविंद पाटील, मीराताई कुलकर्णी, श्रीराम बोरकर, सुरेश गुप्ते, प्रकाश दिघे त्याचबरोबर इतर मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ कवी लेखक अशोक बागवे यांच्या अध्यात्मातील परमानंद आणि प्रशांत ठोसर यांचा शककर्ते शिवराय हे सुप्रसिद्ध कार्यक्रम येथे सादर करण्यात आला. तसेच ठाण्यातील तीन दिवसीय राधनी महिला महोत्सवाची देखील येथे सुरुवात झाली. राधनी गीता अनावरणचे लेखिका कवयित्री डॉक्टर संगीता गोडबोले यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. अष्टपैलू व्यक्तिमत्व पद्मश्री नयनाताई आपटे, पितांबरी प्रोडक्टच्या प्रिया प्रभुताई प्रभुदेसाई प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तर राधनी वुमन वेलफेअर असोसिएशन आयोजित राधनी महिला महोत्सव दोन हजार चोवीस यंदा एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च रोजी सहयोग मंदिर, दुसरा मजला, नौपाडा, ठाणे येथे होत आहे. तीन दिवसीय महोत्सवात महिलांसाठी विविध कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तिच्या कर्तृत्वाचा मीचा सन्मान येथे प्रदान केले आहे.
रामनवमीचं मुहूर्त संध्याकाळी या आणि केळकर मंगल कार्यालय नेहमीच. आणि
वाटतो की पितांबरीचाही मेन ग्राहक हा ती आहे आणि आम्ही नेहमीच स्त्रियांच्या दृष्टीने विविध प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आणत असतो.
उत्तेजनार्थ प- प्रथम, तृतीय पारितोषिक स्मिता तोरसकर.
इकडे बघा, इकडे बघा.
नमस्कार, मी नयना आपटे, रंगमंचीय कलाकार. आजचा जो कार्यक्रम होता हा उत्स्फूर्त उत्स्फूर्त होता आणि उत्तेजन देणारा होता. असेच कार्यक्रम जर वारंवार झाले तर समाजात याची आवश्यकता आहे असं वाटतं. असे विचार मांडणारी माणसं इथे आहेत आणि त्याच गोष्टीची आज गरज आहे. धन्यवाद.
ज्येष्ठ महोत्सव म्हटलं की एक जबरदस्त एक वेगळं वातावरण, एक नवं चैतन्य निर्माण होतं. गेले अनेक वर्ष ज्येष्ठ महोत्सव व्यास क्रिएशन साजरं करत आहे. ज्येष्ठ एक राष्ट्रीय संपत्ती असं मानून तेवीस ज्येष्ठ महोत्सव आजवर झाले. आज चोवीसावा ज्येष्ठ महोत्सव देखील सगळ्यांसाठी तीन दिवसीय ज्येष्ठ महोत्सव आज होतोय. त्यात ठाणे परिसरातले शेकडो ज्येष्ठ अगदी आनंदाने एक उन्हाळ दिवस असा करत इथे येतात. अध्यात्म, मनोरंजन आणि आरोग्य असे तीन बेसिक त्याच्यात विषय असतात आणि त्या व्यतिरिक्त पण अनेक सेलिब्रिटीज, अनेक दिग्गज, अनेक मोठमोठे व्याख्याते या निमित्ताने ज्येष्ठांशी संवाद साधतात, गप्पा मारतात, मनोगत व्यक्त करतात. वेगवेगळ्या परिसंवादामार्फत अनेक राष्ट्रीय विषयांपासून ज्येष्ठांच्या वेगवेगळ्या विषयांपर्यंत त्यांच्यासमोर संवाद साधला जातो.
नमस्कार, मी वैशाली निलेश गायकवाड, राज्ञी वुमन वेलफेअर असोसिएशनची कार्यकारी संचालिका. यावर्षीचा आपला दोन हजार चोवीसचा तिसरा महिला महोत्सव सुरू झालेला आहे. आज आपली इथे फॅशन शोची संकल्पना विविधतेत एकता साकार झालेली आहे. कस्तुरी पोशाख विशेषांकाचं प्रकाशन देखील झालेलं आहे. शब्दालंकार स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा इथे पार पडलेला आहे आणि उद्या आपली लोकनृत्य स्पर्धा असणार आहे, पुरस्कार असणार आहेत. एकतीस तारखेला आपली भारतीय महिलां भारतीय कर्तृत्ववान महिला या विषयावर वेशभूषा स्पर्धा देखील असणार आहेत.